Hello friends, welcome back to my channel. Me doctor Kaveri. आज तुमच्यासाठी तुमच्या बाळाला private वॅक्सिनेशन द्यायचं की government वॅक्सिनेशन द्यायचं याच्यावरती चर्चा घेऊन आली आहे. नंबर एक, दोन्हींमध्ये फारसा काहीही फरक नाही, म्हणजे पेनलेस किंवा पेनफुल हा फरक आहे, परंतु क्वालिटीमध्ये अजिबातही डिफरन्स नाही. government मध्ये देणारे जे वॅक्सिन्स आहेत त्यांनी बाळाला पेन होतं, पायांना सूज येऊ शकते, ताप येऊ शकतो एक ते दोन दिवस, अशा प्रकारचे जनरली त्रास जाणवतो. आणि private मध्ये जे वॅक्सिन्स दिले जातात ते पेनलेसच असतात. त्याच्यासाठी आपण private मध्ये जातो की बाळाला काही त्रास होऊ नये आणि होतंही तसंच. नव्याण्णव टक्के बाळांना कदाचित ताप येतो, पण बाकीचं पायांना स्वेलिंग, रेडनेस वगैरे असं काहीही जाणवत नाही. government मध्ये वॅक्सिन देण्याचा एक फायदा आहे, पूर्णतः कॉस्ट फ्री आहे. government ने ते गरिबांपासून श्रीमंतांपर्यंत सगळ्यांना इझिली अवेलेबल व्हावं म्हणून प्रत्येक government सेंटरला ते अवेलेबल असतं, तर ते पूर्ण कॉस्ट फ्री आहे. परंतु private मध्ये आपल्याला त्याचं हाय कॉस्टिंग पडतं, परंतु बाळाला काही त्रास होत नाही. जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर private चे वॅक्सिन्स घ्या. तिसरा पॉईंट, government मध्ये जे आपले सरकारमान्य वॅक्सिन्स आहेत तेच फक्त दिलेले जातात. जे एक्स्ट्राचे वॅक्सिन्स आहेत, जे नव्याने ॲड ऑन झालेले आहेत, ते government मध्ये इन्क्लूड नाही आहे, ते private मध्ये मिळतात. तर मी सजेस्ट करेन तुम्ही private ला वॅक्सिनेशन द्या. मी माझ्या बाळाला private लाच वॅक्सिनेशन देते, त्याने त्याला त्रासही होत नाही आणि सगळं व्यवस्थित राहतं. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड फॉलो करायला विसरू नका. बाय.